अंबड तालुक्यातील जामखेड येथील खारूळ तळ्यात युवक बेपत्ता, शोध मोहीम सुरू, परिसरात खळबळ. अंबड तालुक्यातील जामखेड गावाजवळील खारूळ तळ्यात एक युवक बेपत्ता झाल्याची घटना समोर आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रामनाथ फकीरराव भोजने, वय अंदाजे एकोणचाळीस वर्षे, राहणार जामखेड, तालुका अंबड असे बेपत्ता युवकाचे नाव आहे. ते शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी सायंकाळी सुमारे चारच्या सुमारास घराबाहेर पडले होते. मात्र उशिरापर्यंत ते घरी न परतल्याने नातेवाईकांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. दरम्यान शेतातून ये जा करणाऱ्या नागरिकांना खारूळ तळ्याच्या काठावर एक दुचाकी उभी असल्याचे दिसून आले. ही दुचाकी रामनाथ भोजने यांची असल्याचे निष्पन्न झाल्याने आज दिनांक आज दिनांक शनिवार दिनांक दहा जानेवारी सकाळी मोबाईल ट्रॅकिंगद्वारे तपास केला असता तळ्याच्या काठावर त्यांचा मोबाईल, कपडे व चप्पल आढळून आले. त्यामुळे रामनाथ भोजने हे तळ्यात बुडाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तातडीने अंबड पोलिसांना कळविले. अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तळ्यात बोटीच्या साहाय्याने शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. सकाळी सुमारे दहा वाजता अंब अंबड येथील अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. त्यानंतर जालना येथील अग्निशामक दलाची अतिरिक्त मदतही घटनास्थळी पोहोचली. या शोध मोहिमेत अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुर्ले, पोलीस उपनिरीक्षक छोटूराम ठुबे, रवींद्र चव्हाण यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी सक्रिय आहेत. डॉग स्क्वॉड पथकालाही यावेळी पाचारण करण्यात आलं. शोध मोहीम चालू आहे. उशिरापर्यंत तळ्यात शोधकार्य चालू होते. मात्र अद्यापही रामनाथ भोजने यांचा थांगपत्ता लागलेला नाही. शोध मोहीम चालूच आहे. या घटनेमुळे भोजने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावात चिंतेचे वातावरण आहे. घटनेचा पुढील तपास अंबड पोलीस करतायत.